भगिनींनो, असं म्हणतात की संघर्ष हे निसर्गाचं असणारं आमंत्रण आहे आणि जो स्वीकारतो तोच पुढे जातो. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं असणारं सुंदर उत्तर असतं आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं असणारं प्रत्युत्तर असतं. आणि असं एक व्यक्तिमत्व या ठिकाणी व्यासपीठावरती विराजमान आहे की सुरुवातीला आपल्याला माहिती आहे की ज्या व्यक्तीनं एनरॉन कंपनीच्या माध्यमातून अधिकारी म्हणून कार्य केलं आणि त्यानंतर आपण पाहिलं की पंचवीस वर्षापूर्वी जवळपास चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था जी सन्मान्य आपल्या सुभाषराव चव्हाण साहेब यांचे हात बळकट करत असताना या चिपळूण नागरी पतसंस्थेमध्ये त्या कार्यरत झाल्या आणि आज या चिपळूण नागरी पतसंस्थेमध्ये कार्यरत असताना गेली पंचवीस वर्ष मुख्य प्रवर्तक या महत्वाच्या भूमिकेत असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साहेबांबरोबर कार्यरत असताना पन्नास पेक्षा जास्त शाखा आणि त्या माध्यमातून जवळपास दोन हजार कोटीचा असणारा व्यवसाय उभारला गेला. हे खऱ्या अर्थानं कोकणचं आपलं भूषण आहे. आणि जवळपास एक लाख पन्नास हजार सभासद घेणारी पतसंस्था हा निश्चित स्वरूपात कोकणातल्या पतसंस्थेच्या दृष्टीनं हा एक मोठा विश्वविक्रम आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अनेक असणारी कुटुंब या माध्यमातून जोडली गेली, अनेकांना असणारा रोजगार ज्या व्यक्तीनं देण्याचा असणारा प्रयत्न केला. त्याचबरोबर या सहकारामध्ये कार्यरत असताना अनेक असणाऱ्या ज्या सामाजिक संस्थांना मॅडम जोडल्या गेल्या. दोन वर्षापूर्वी मगाशी मी सांगितलं की सन्माननीय प्रशांतजी यादव साहेब यांच्या ज्या साहेबांच्या स्वप्नांची पूर्तता करत असताना आपल्या स्वप्ना मॅडम यांनी समर्थ साथ दिली आणि आज आपण पाहतोय की आपला असणारा जो जे व्हिजन आहे एक लाख लिटर्स ते पूर्ण करत असताना आपण तो पल्ला गाठायचा भविष्यात. मंडणगडचा असणारा एक टोक आणि दुसरं आंब्याघाटात साखरपापर्यंत जवळपास सात हजार पेक्षा जास्त शेतकरी हे आपल्याला कनेक्ट आहेत आणि त्या माध्यमातून मगाशी आपल्या मगदूम साहेबांनी आपल्याला सांगितलं तर त्याच पद्धतीनं आपल्याला सगळ्या शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या असणाऱ्या योजना त्यांच्या माध्यमातून दिल्या जात आहेत. मॅडमच्या या कार्याची दखल घेत असताना वीस फेब्रुवारीला कोहिनूर फाउंडेशन मुंबई पुणे यांच्या माध्यमातून सहकार रत्न या पुरस्कारानं मॅडमना सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर दोन फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला कैलासवासी रामचंद्र आबासाहेब देसाई पुण्यतिथी निमित्त कैलासवासी रामदादा कृतज्ञता पुरस्कार त्यांना सन्मानित करण्यात आला. बावीस सात दोन हजार एकवीस रोजी मॅडमना जे आपण चिपळूणमध्ये जो महापूर आला या महापुरामध्ये प्रचंड कार्य चिपळूण नागरिकच्या माध्यमातून त्यात झालं आणि त्याबद्दल the power of media foundation Maharashtra यांच्या वतीनं सन्मान दोन हजार बावीस माननीय रवींद्रजी वायकर साहेब त्या काळचे असणारे पालकमंत्री यांच्या शुभास्ते सन्मानित करण्यात आलं होतं. त्याचबरोबर चोवीस ऑक्टोबरला जागतिक महिला दिनाचा औचित्य साधून महाराष्ट्र जर्नालिस्ट फाउंडेशन पुणे यांच्यातर्फे पाचगणी महाबळेश्वर येथे अण्णासाहेब डांगे यांच्या शुभास्ते नवदुर्गा सन्मानानं मॅडमना सन्मानित करण्यात आलं. सर, असे अनेक सन्मान ज्यांनी भूषवलेले आहेत आजच्या कार्यक्रमाच्या असणाऱ्या प्रमुख अतिथी, प्रमुख मार्गदर्शिका, टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया सौभाग्यवती स्वप्नाताई प्रशांत यादव मॅडम.
उपस्थित सर्व मान्यवर व्यासपीठ, सर्व मान्यवर ग्रामस्थ आणि महिला भगिनी, आज मला महिलांची उपस्थिती बघून पहिलं आधी भरून आलंय. म्हणजे आपल्या महिला किती दक्ष आहेत. आणि जसं नैना मॅडम मगाशी म्हणाल्या, नागपंचमीचा सण आहे आणि सण हे महिलांशी जास्त जवळ असतात. आपण चूल मूल आपलं कुटुंब हे सोडून बाहेर पडताना फार अडचणी असतात, मला माहिती आहे. तरी पण एवढ्या सगळ्या संख्येने तुम्ही उपस्थित आहात. नक्कीच हे आपलं प्रेम प्रशांत यादवांवरचं आहे. माझ्यासाठी हे निमित्त आहे, पण हे प्रेम नक्कीच प्रशांत यादवांवरचं आहे. जसं आता टाकळे सर म्हणाले की चिपळूण नागरी पतसंस्था गेली एकतीस वर्ष पन्नास शाखांच्या माध्यमातून काम करते. चिपळूण नागरी पतसंस्था हे माननीय सुभाषरावजी चव्हाण साहेब यांनी लावलेलं रोपटं आहे आणि ते सांभाळायचं काम आम्ही करतोय. आम्ही सर्व मुलं करतोय, म्हणजे सर्व कर्मचारी करतोय. साहेबांनी ते पण सर्वसामान्य कुटुंबात कुटुंबातून आले असल्या कारणाने सर्वसामान्य माणसांच्या गरजा शोधून, गरजा जाणून, थोडक्यात त्यांना माहीत होतं की सर्वसामान्य लोकांना काय लागतं, किती पुंजी महिन्याला लागते आणि ती आपण सहजतेने कशी उपलब्ध करून देऊ, हा ध्यास होता. मग ते ज्या सर्व्हिसमध्ये होते बँकिंग क्षेत्रात, तिथे थोडी लिमिटेशन होती आणि ते लिमिटेशन असताना त्या जाणीवेतून चिपळूण नागरी पतसंस्थेची निर्मिती झाली. ती निर्मिती अशाच हेतूने झाली की समाजातील तळागाळातल्या सर्वसामान्य माणसांना हात देण्याचं काम, सहजतेने हात देण्याचं काम करता यावं. आणि आम्हालाही त्या सामावून घेतल्यामुळे किंवा आम्हीही त्या त्या संस्थेशी जोडले गेले असल्या कारणाने आम्हालाही नकळत त्याच पद्धतीचे संस्कार आम्हाला मिळाले. आणि सांगायला अभिमान वाटतो की त्या कुटुंबातनं आम्ही सर्वजण आले असल्यामुळे नकळत ते संस्कार संस्कारच आमच्यावर झाले की तळागाळातल्या लोकांना जितकं शक्य असेल तितक्या आपल्या परीने आपण करत राहावं. आणि ज्यावेळी आपण करतो तर निश्चितच त्याचा मोबदला आपल्याला पाठीवर मिळत असतो. मग ती शाबासकीची साधी थाप असू दे, त्याचा जो आनंद असतो तो आनंदच आम्हाला ही स्फूर्ती आणि ही ताकद पुढे नेण्यास मदत करते.
तर अशा पद्धतीने काम करत असताना बेरोजगार तरुणांना रोजगार निर्मितीसाठी, स्वयंरोजगार होणं, स्वयंरोजगारित होण्यासाठी सर्वसामान्य माणसाला आम्ही कर्ज पुरवठा केला आणि त्यातून आता अनेक उद्योगधंदे किंवा अनेक उद्योजक आपल्या संस्थेच्या माध्यमातून उभे राहिले. हे करत असताना शेतकऱ्यांसाठीची जे जाण असते तीही साहेबांना तळमळ होती आणि त्या तळमळीतून शेतीपूरक व्यवसायांसाठी संस्थेने कर्जव्यवहार केला. दोन हजार आठ पासून शेतीसाठी आपण कर्जव्यवहार सुरू केला. यातूनच शेतकऱ्यांना लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याची जाण आम्हाला सहजतेने समजायला लागलं. हे करत असताना महिलांसाठी किंवा तरुणांसाठी वेगवेगळ्या ठेवीच्या योजना संस्थेमार्फत राबवल्या गेल्या. आता जसं ताईंनी सांगितलं मगाशी, शिंदे ताईंनी, की सहजतेने वैयक्तिक कर्ज संस्थेच्या मा-, मा-, मार्फत उपलब्ध व्हायला पाहिजे. मी सांगायला मी तुम्हाला इथे नोंदवते की ज्यावेळी कृषी प्रदर्शन आपलं बचत गटांचं झालं त्याच वेळी मी तुमची भावना ओळखली आणि मला लक्षात आलं की आपल्या ह्या भगिनींना चांगला हात दिला तर ह्या भगिनी नक्कीच आपापल्या व्यवसायात पुढे जातील. पण मला वाटते त्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही. मी गेल्या दोन महिन्यापूर्वीच आपल्या महिलांसाठी गृहलक्ष्मी कर्ज योजना ही जाहीर केली की आपल्या तळागाळातल्या महिला सहजतेने पुढे याव्या आणि त्यांनी आपापल्या व्यवसायात स्थिर व्हावं. निश्चितच आता जसं मगाशी दीप्तीताई पण म्हणाल्या की बचत गटांना सुद्धा आपण तसा हात दिला पाहिजे आणि त्याच पद्धतीने माझ्याकडे आत्तापर्यंत दोन ते तीन बचत गट कर्जासाठी आलेले आहेत आणि मी ऑलरेडी एका क-, गटाची उचल सुद्धा आमच्या संस्थेमार्फत झालेली आहे. हे मी का नोंदवते की बँकांमध्ये अशा कर्ज पुरवठा देताना तुमची एक पत तर बघितली जाते, आपल्याकडेही बघितली जाते, पण कागदामध्ये बऱ्याचशा अडचणी आणून हे प्रस्ताव तिथल्या तिथे राहतात. आमच्या संस्थेचं एक वैशिष्ट्य आहे, ज्याला गरज असते, जो गरजवंत असतो तो गरजवंत प्रामाणिक असतो आणि ज्यावेळी आपण गरजेला एखाद्या महिलेला किंवा एखाद्या युवकाला त्या त्या वेळेला कर्ज दिलं, गरजेच्या वेळेला, तर तो माणूस त्या जाणव त्या जाणवीने किंवा ती जाणीव लक्षात ठेवून आपले हप्ते, आपली परतफेड ही महिन्याच्या महिन्याला करतो. मग लक्षात घ्या की जर एखाद्याला ती जाणत असेल तर शंभर टक्के ते कर्ज कधीच थकीत होत नाही आणि तो माणूस प्रामाणिकपणे ते कर्ज भरतो. तर अशा पद्धतीच्या कर्ज योजना महिलांसाठी ऑलरेडी आमच्या चिपळूण नागरी पतसंस्थेने सुरू केल्या आहेत. मी तुम्हाला सर्वांना आवाहन करते की ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांना त्यांना तुम्ही ज्या दिवशी प्रस्ताव द्याल त्या दिवशी तुमचे सर्व कागदपत्र पूर्ण करून त्याच दिवशी कर्ज उचल करून देण्याची हमी मी स्वतः देत आहे. तुम्ही फक्त पुढे यायला पाहिजे, तुमच्यात जिद्द पाहिजे. महिला कुठे कमी पडतात ते मी तुम्हाला सांगते की सगळी करण्याची क्षमता आपल्या महिलांमध्ये ओरिजिनल असते, जी जी महिला चांगलं कुटुंब चालवते ती नक्कीच सक्षम असते. आपल्या मुलांवर चांगले संस्कार देते, आपलं स्वतः एकत्र कुटुंब असतं तर ते पण सहजतेने ती सांभाळते, तर नक्कीच ती महिला सक्षम असते. पण ज्यावेळी बाहेर समाजात वावरायचा प्रश्न येतो त्यावेळी ती महिला कधीही समाजात जाण्यासाठी पुढे येत नाही किंवा समाजात बाहेर पडण्यासाठी पुढे येत नाही. तर आपल्याला पुढे कशासाठी यायचं आहे? तर आपल्या कामासाठी, आपल्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी. एखादी महिला सक्षमपणे उभी राहिली, ती चांगली व्यवसायात पुढे आली तर नक्कीच एक कुटुंब उभं राहतं, एका कुटुंबाला आधार होतो. तर तुम्ही पुढे यायला पाहिजे. नक्कीच चिपळूण नागरिक पतसंस्था तुम्हाला हात देईल. आता इथे असंख्य महिला आहेत, त्या वेगवेगळ्या व्यवसायात काम करतात. मी सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना ओळखते किंवा सगळ्यांच्या चांगल्या परिचित आहेत, पण तुम्ही पुढे येत नाही आणि तुम्ही मग लाजताय, पण ते लाजू नका. कधी आता बघा, तुम्ही माझ्याशी जरी कॉन्टॅक्ट केला तर जसं त्यांनी सांगितलं, मी लगेच फोन उचलते, लगेच रिप्लाय देते, लगेच कुठच्या गरजा असतील तरी पूर्ण करते. असे असंख्य फोन मला आपल्याच महिलांचे येत असतात ज्या माझ्या मैत्रिणी आहेत. कधी नोकरीसाठी असतात, कधी कामासाठी असतात, कधी वैयक्तिक प्रॉब्लेमसाठी असतात. सगळे प्रॉब्लेम आम्ही चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह करण्याची मानसिकता ठेवून वावरणारी माणसं आहोत. मग ते वैयक्तिक असू दे किंवा इतर कुठचेही असू दे. एक उदाहरण सांगते, आपल्या आपल्या पंचक्रोशीतलं आहे ते उदाहरण. अशा अनेक महिला आहेत की ज्यांना गरज होती त्यावेळी आपल्या संस्थेने किंवा आम्ही मदत केलेली आहे. मग ती नोकरीसाठी असू दे, तिचं कर्जफेडीसाठी असू दे. एका एका एक दोन उदाहरण अशी आहेत की जी अडचणीत आहेत की त्या महिला पुढे कशा वावरतील किंवा कशा अडचणीतनं बाहेर येतील. पण ज्यावेळी त्या यादव साहेबांकडे आल्या, प्रशांत यादवांकडे, की बाबा असा असा विषय आहे ना, काय कर मदत करता येईल, त्यावेळी पुढे जाऊन आम्ही लोकांनी सगळ्या गोष्टीची मदत त्यांना करून आज त्यांचं कुटुंब त्यांच्या पायावर उभं आहे. म्हणजे नोकरी पण त्यांना दिली आम्ही. अशा इथे आत्ता परिसरात आपल्या इथे बसणाऱ्या दोन तीन महिला आहेत, मला अभिमान वाटतो की त्या आत्ता खंबीरपणे आपल्या पायावर उभ्या आहेत. म्हणजे खरोखर अभिमानास्पद बाब आहे. तर तुम्ही सगळ्यांनी पुढे यायला पाहिजे. आता ते सांगत असताना चिपळूण नागरी पतसंस्था अशी संस्था आहे की ती स्वतः लगेच हात देते आणि त्याच्यावर आम्ही स्वतः काम करतोय, त्याला त्याचाही अभिमान आम्हाला वाटतो. त्याचबरोबर आपल्या महिलांसाठी अगदी छोट्या छोट्या आर डीच्या स्कीम किंवा बचतीच्या स्कीम आमच्या संस्थेतर्फे राबवल्या जातात. तुम्ही सुरुवात करा, अगदी शंभर रुपयापासून सुरुवात केली बचतीची, ते नक्कीच ते पुढे जाऊन वाढत जातात, तेवढ्या पटीने वाढतात. तर त्या बचतीच्या स्कीमचा पण आपण लाभ घ्या. म्हणजे बचतीच्या योजना महिलांना माहिती नसतात. नवऱ्याचे पैसे आपण बाजूला डब्यांमध्ये ठेवतो, आपला समज असतो की डब्यात ठेवले की पैसे सुखरूप राहतात, बरोबर आहे ना? ती डबा म्हणजे आपली बँक असते असं पण समजतो. पण आपण बँकेत गेलो तर ते पैसे वाढतात.
ह्याचा अभ्यास तुम्ही सुरू करा. आणि हे बघा, चिपळूण नागरीची मुलं तुमच्या सगळ्या जवळजवळ परिचय आहे, म्हणजे तुम्ही वैयक्तिक त्यांना ओळखता, तर ती मुलं कायम वसुलीचं काम करत असतात, त्याचबरोबर आर डी कलेक्शनचं काम करत असतात. एक साधी आर डी काढा, तुम्ही त्यांच्याकडे दरमहा पैसे जमा करा, तुमचे पैसे डबल म्हणजे त्याच्या व्याजासकट तुम्हाला आणून देण्याचं कामही ती मुलं करतील. म्हणजे इतकी सेवाभावाने काम करणारी मुलं आमच्या इथे काम करतात. हे नक्की समर्पण आहे, म्हणजे त्याच्यात जे आनंद आहे त्या मुलांच्यात पण ते तेवढंच पद्धतीने रुजलंय. हे करत असताना आमच्या साहेबांनी, चव्हाण साहेबांनी एक स्वप्न बघितलं होतं, जसं टाके सरांनी मगाशी सांगितलं की कृषीमध्ये काहीतरी आपलं काम होलं पाहिजे, कारण आपल्या जिल्ह्यात असे अनेक शेतकरी आहेत की त्यांना कोणी मार्गच नसल्यामुळे त्यांच्या हाताला काम नाही आहे. हा सगळा अभ्यास करून त्यांना सारखी खंत होती की कृषी क्षेत्रात डेअरी विभागात आपण काहीतरी काम केलं पाहिजे, आणि हे स्वप्न प्रशांत यादव साहेबांनी पुढे आणलं आणि गेल्या दोन वर्षापूर्वी वाशिष्ठी डेअरीची स्थापना झाली. वाशिष्ठी डेअरी हे आपल्या कोकणाला मिळालेलं एक भूषण आहे, हे तुम्हाला सांगताना मला अभिमान वाटतोय. वाशिष्ठी डेअरी ही फक्त आम्ही नुसतं निमित्त आहोत, पण खरं तर सगळं आपले शेतकरी, आपल्या पंचक्रोशीतले असले आपले कर्मचारी, त्याच्याबरोबर असणारे सगळे टीम, ह्यांची खरं हे एक सक्सेस आहे. वाशिष्ठी डेअरी ज्या दिवशी सुरू झाली त्यावेळी आपल्या डेअरीचं दूध हे दोनशे लिटर होतं. पहिल्या दिवसाचं दूध दोनशे लिटर आहे. आत्तापर्यंत आपण चाळीस हजार लिटरचं दूध आपले शेतकरी आपल्याला देत आहेत. म्हणजे हे खरोखर अभिमानास्पद बाब आहे. म्हणजे पूर्वी ज्या शेतकऱ्यांकडे दोन दोन गायी किंवा दोन दोन म्हैशी होत्या, आता त्याच शेतकऱ्यांकडे वीस वीस गायी किंवा वीस वीस म्हैशींचा गोठा त्या शेतकऱ्यांनी केलाय. आता इथे बऱ्यापैकी शेतकरी आहेत, मला माहिती आहे, कुंभार कुंभार काकी माझ्याकडे बघतायत. तर आपले खतातेवाडी, कातळवाडी, देऊळवाडी, अगदी थोड्या प्रमाणात दत्तवाडी, नंतर बुरणवाडी या वाड्या ग्रामीण भागात आहेत. म्हणजे तिथे बऱ्याचशा लोकांचा शेती हा व्यवसाय आहे. मला इथे जाणीवपूर्वक सांगायचंय, म्हणजे मी तुमच्याशी खरोखर संवाद साधणार आहे. एक खंत आहे माझी की एवढ्या सगळ्या सात हजार जिल्ह्यातल्या सात हजार शेतकऱ्यांना आपण कनेक्ट झालो, पण जवळच खेर्डी गाव आहे आणि खेर्डीतल्या शेतकऱ्यांना अजून ते कळलं नाहीये किंवा त्यांना पण पोचलं नाहीये असं मला वाटतंय. तर इथल्या शेतकऱ्यांना मला आवाहन करायचंय की हे बघा, इतक्या जवळ आपलं पिंपळीचं डेअरीचं प्रकल्प आहे, पण खेर्डी गावात आपलं कलेक्शन सेंटर नाहीये. इथल्या महिलांना मला सांगायचं बचत गटाच्या इथे महिला बऱ्याचशा उपस्थित आहेत, त्यांना मला सांगायचंय की हे बघा, आता दोन दोन गाई म्हशी तुमच्याकडे असतील किंवा त्याच्यापेक्षा जास्त असतील, पण निश्चितच हे वाढवण्याचं काम तुम्ही करा. चिपळूण नागरी पतसंस्था तुम्हाला त्या गाई म्हशी घेण्यासाठी सहाय्य करेल. पण एक लक्षात घ्या, दहा, दहा महिला एका बचत गटात जर असतील तर कमीत कमी वीस जनावरं तुमच्याकडे होतील आणि वीस जनावरचं कमीत कमी दिवसाचं पंधरा ते वीस लिटर दूध झालं तरी कमीत कमी दोनशे ते तीनशे लिटर दूध तुमचं दिवसाचं तयार होईल एका बचत गटाचं. लक्षात घ्या, वाशिष्ठी प्रकल्प आत्ता शेतकऱ्यांना राज्यात जो भाव नसेल तो जर फॅट आणि एस एन एफ चांगल्या क्वालिटीचं लागलं, तर जर चांगल्या क्वालिटीचं दूध मिळालं तर तो फॅट आणि एस एन एफ जेवढ्या क्वालिटीचं असेल तेवढ्या क्वालिटीचं पेमेंट शेतकऱ्यांना डायरेक्टली दहा दिवसांनी देतंय. जसं मगदूमनी सांगितलं, असे सात हजार शेतकरी आपल्या डेअरीशी कनेक्टेड आहेत आणि जवळजवळ महिन्याला साडेचार कोटीचं पेमेंट महिन्याला शेतकऱ्यांना जातंय. म्हणजे शेतकऱ्यांच्या खिशात जवळजवळ साडेचार हजार कोटी हे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना डायरेक्टली जातंय. तुम्ही लक्षात घ्या आणि जाणून घ्या की अशा पद्धतीचं जर आपण काम पुढे येऊन केलं तर निश्चितच तुम्हाला एक स्थैर्य आणि चांगलं उत्पन्न देण्याचं साधन डेअरीच्या मार्फत होईल. जसं डेअरीच्या एकवीस शॉपी आत्ता काम करतायत, त्यातल्या आठ शॉपी ही वाशिष्ठी डेअरी डायरेक्टली चालवत आहेत, उर्वरित शॉपी या इतर आम्ही चालवायला दिल्या आहेत. त्याच पद्धतीने जर एकत्र बचत गट आले तर आपल्या पंचक्रोशीत किंवा पंचक्रोशीच्या बाहेर जर बचत गटानं तयारी दाखवली तर आपण अशा पद्धतीचे शॉपी सुद्धा चालवण्या चालवण्यासाठी देण्याचं आपण ठरवत आहोत. तुम्ही पुढे या, टाळ्या नकोत नुसत्या मला, तुम्ही पुढे या, तुम्हाला मी हात देते. शंभर टक्के तुम्हाला हे एक चांगलं कार्य आहे आणि तसं कठीण नाही. तुम्ही म्हटलं ठरवलं तर दोन दिवसात सुद्धा तुम्ही डेअरीची शॉपी सुरू करता आणि ते करून देण्याचं काम आम्ही करतोय. पण तुम्ही सगळ्यांनी पुढे यायला पाहिजे, स्वतः हात दिला पाहिजे. एक हात दिला तर आम्ही सगळे हात देऊ तुम्हाला आणि तुमच्याकडून काम करून ठेवू. तर मला बचत गटांना इथे सांगायचं आहे, आता जसं कृषी प्रदर्शनाचा मगाशी वारंवार उल्लेख झाला, जवळजवळ सव्वाशे बचत गटांना आपण सामावून घेतलं होतं. त्याचबरोबर शेतकऱ्याला सुद्धा वेगवेगळ्या स्पर्धा शेतकऱ्यांच्या घेऊन त्यांनाही जसं कसं पुढे पुढे घेऊन येता येईल अशा पद्धतीचं काम वाशिष्ठीने केलं होतं. मग त्याच्यात पशुधन स्पर्धा असू दे किंवा डॅक कॅट कॅट डॉग show असू दे, इथं सगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटी आपल्या वाशिष्ठी प्र कृषी प्रदर्शनाला घेण्यात आल्या. त्याचबरोबर शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्याचंही काम त्याच वेळी करण्यात आलं. त्यावेळी चारा चाऱ्याची असू दे व्यवस्था, खेकडा पालन असू दे, मधुमक्खी पालन असू दे, असे वेगवेगळे प्रशिक्षण सुद्धा घेण्यात आले. ह्या पुढच्या काळात तुम्हाला मला सांगायचं की ह्या पुढच्या काळात सुद्धा अशा पद्धतीचं प्रशिक्षण, मग जे तुम्हाला उपयोगी आहे किंवा जे बचत गटांची मागणी आहे की तुम्हाला काय हवंय, कुठच्या गोष्टीत प्रशिक्षित व्हायचंय, तर हे करण्याचं काम माननीय प्रशांत यादव यांच्या साहाय्याने आपण करण्याचे योजले. म्हणजे तुम्हाला ज्या गोष्टीची गरज असेल, आत्ताच आपण गेल्या महिन्यात कृषी मेळावा घेतला. कृषी मेळावा घेण्यामागचं कारण असं होतं की बचत गटाच्या माध्यमातून जे शेतीशी म्हणजे जे शेतीशी जोडले गेलेले जे बचत गट आहेत त्यांच्यासाठी त्यांना प्रशिक्षित करायचं. मग तो जो श्रावण श्रावण महिन्यात आत्ता आपल्याला येणारा भाजीपाला असू दे, त्याची लागवड कशी करायची, त्याचं उत्पादन झाल्यानंतर त्याचं मार्केटिंग कसं करायचं, या संदर्भातलं प्रशिक्षण आपण आत्ता महिन्यापूर्वी दिलं. इतक्या चांगल्या पद्धतीने आपल्या महिला भगिनी त्यावेळी आल्या होत्या. आणि नंतरचं सुद्धा आम्ही त्या दिवशी ठरवलं की सप्टेंबर महिन्यात असं एक प्रशिक्षण घ्यायचं की सप्टेंबर महिन्यात लागवड केलेला भाजीपाला पुढे दोन महिन्यांनी मार्केटमध्ये येईल, तर त्याचं नियोजन कसं करायचं. आता तुम्हाला मला इथे सांगायचं की भाजीपाला लागवड करत असताना आपण आपला भाजीपाल्याची क्वालिटी, दर्जा हा पाळला पाहिजे आणि उत्कृष्ट पद्धतीने जर विक्री करायची असेल तर त्याची मांडणी चांगली असली पाहिजे. बघा, काय काय ना दुकानं आपण गेलो, भाजीची दुकानं, की इतकी छान मांडलेली असतात, टोपले व्यवस्थित भरलेले असतात, भाजी छान अशी चमकत असते की असं वाटतं की तिथे थांबावं आणि भाजी घ्यावी. पण जिथे अगदी गडगड आहे, घाण पडली आहे किंवा काय, तर तिथे थांबावं असं वाटत नाही. म्हणजे मला काय सांगायचं की तुम्ही कुठचंही उत्पादन ज्यावेळी करता, भाजीचं असू दे किंवा इतर, तर तेच बनवणं किंवा त्याची मांडणी, त्याचं मार्केटिंग, मग ते मार्केटिंग केल्यानंतर त्याची विक्री, इथपर्यंत तुम्ही कसं रिप्रेझेंटेशन कराल किंवा कसं मांडाल हेही सगळं बघितलं जातं. आता बघा, तुम्हीच तुम्हीच तयार केलेला भाजीपाला हा बाहेरच्या मॉलमध्ये छान रॅप करून विकला जातो. म्हणजे तुम्ही समजा पाच रुपयाची एखादी वस्तू बनवता तर बाहेर मोठ्या मोठ्या मॉलमध्ये ज्यावेळी ती वस्तू जाते त्यावेळी ती पंधरा रुपये किंवा वीस रुपयाला विकली जाते. तर मधला मार्केटमधला जो गॅप आहे तो मधला एजंट खात असतो. तर तुमच्यासारख्यांनी काय करायचंय की ते जे माल कराल किंवा कुठची वस्तू बनवाल, जसं आता दीप्तीताईंनी सांगितलं आम्ही मसाले करत होतो, आमचा नंबर आला रत्नागिरीत, तर मी एका बचत गटाचा असाच एक सेशन घेतला होता, तिथे त्यांना सांगितलं की ब मसाले करताना तुम्ही बचत गट काय करता, वेगवेगळे बचत गट वेगवेगळ्या प्रकारचे मसाले करतात, तर असं न करता तुम्ही एकत्र या. म्हणजे समजा तिखट बनवते तर तिखट बनवणारे सगळे बचत गट एकत्र या आणि त्या माध्यमातनं तुम्ही केलेला उत्पादित माल हा एकाच फॉर्म्युला तयार होईल. म्हणजे त्या सगळ्या एक सगळ्या तिखट किंवा जी वस्तू बनवाल त्याला एकच मार्केट उपलब्ध होईल. आता ह्या पुढे जाऊन सांगते की ह्या अशा पद्धतीने आपण एकत्र आलं पाहिजे, एकत्र येऊन संघटन संघटित झालो तर ह्या सगळ्या पुढच्या गोष्टी होणार आहेत. आणि मी तुम्हाला सांगते की या चार ते पाच महिन्यात आपण अशा पद्धतीने काम सुरू केलंय. ज्यांना इच्छा आहे त्यांनी सगळ्यांनी असे एकत्र येऊन आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. हे करत असताना यादव साहेबांच्या यादव साहेबांनी आणलेलं धोरण असं आहे पुढे की ह्या बचत गटांची विक्री जी विक्री ही मोठी अडचण असते, तर ह्या बचत गटांना एकत्रित एका छताखाली हे माल विक्री करण्यासाठी एक जागा उपलब्ध करून देणे किंवा एक मार्केट तयार करून देणे, की जे आतापर्यंत मला वाटत नाही कुठे बचत गटांची इमारत झाली आहे आणि त्याच्यासाठी म्हणजे त्याच्यासाठी अशी व्यवस्था निर्माण झाली आहे. समजा ही व्यवस्था निर्माण झाली तर आज अशी अडचण आहे की कुठचा सण आला की बचत गटांचा प्रॉब्लेम काय असतो की त्या मालाची विक्री करण्यासाठी जागा नसते. मग हे सर्व जर बचत गट एका छताखाली आले तर आपला माल सहजतेने विक्रू विक्री करू शकतात. तर हे सगळं स्वप्न आहे आपलं, आपण हे पुढे न्यायचंय आणि तुमच्या माध्यमातून किंवा तुमच्या तुम्ही एकत्र आलात तर मला सगळं हे पुढे न्यायला नक्कीच सोपं वाटेल. आणि अशा पद्धतीने जर आपण रचना केली तर नक्कीच आपण पुढे जाऊ. मग हे करत असताना महिलांचे इतर प्रॉब्लेम असतील, म्हणजे आरोग्यविषयक प्रॉब्लेम असतात, युवतींचे शिक्षणाचे प्रॉब्लेम असतात, हे सगळं पण जाणून वाशिष्ठी डेअरीने आतापर्यंत असे वेगवेगळे कॅम्प लावले, म्हणजे आरोग्य आरोग्यविषयक कॅम्प असू दे किंवा ब्लड डोनेशन कॅम्प असू दे, तर पुढे जाऊन महिलांसाठी ज्या महिलांचे पंचेचाळीसच्या वरती आहेत आणि त्यांचे वेगळे प्रॉब्लेम असतात, अशा महिलांसाठी सुद्धा आपण आरोग्यविषयक कॅम्प किंवा इतर सगळ्या सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. म्हणजे जेणेकरून वाशिष्ठीच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकीचे पद्धतीने जे उपक्रम असतील आणि ज्या गोष्टी असतील त्या सहजतेने सर्व महिला भगिनींना आपण उपलब्ध करून देणार आहोत. हे सांगत असताना अजून एक मला इथे नोंदवायचं आहे की ज्यावेळी कृषी प्रदर्शन झाले त्यावेळी आपल्यातले शेतीतले जे शेतकरी असतील त्यांनी बघितलं असेल तर आपण शेती करताना अजून पारंपरिक शेतीत आहोत, पण ह्याच्या पुढे जाऊन आता नवीन नवीन शोध, नवीन नवीन उपकरणं बाजारात आलेली आहेत, त्याचं प्रदर्शन आपण तिथे लावलं होतं, त्या प्रदर्शनामधून सुद्धा आपल्याला नक्कीच त्या गोष्टीचा फायदा झाला असेल. तर अशा पद्धतीने आपण सगळ्यांनी एकत्र येऊन नक्कीच काम केलं पाहिजे. पण निश्चित तुम्हाला मी ग्वाही देते की अशा पद्धतीने आपण काम करूया. दुसरं एक सांगायचं आहे की माननीय श्री प्रशांत यादव यांना शरदचंद्र पवार गट पवार साहेबांच्या आशीर्वादाने पुढे जाण्याची संधी प्राप्त झाली आहे. तर मला असंख्य भगिनींना आवाहन करायचं आहे, जशी तुम्हाला आम्ही साथ देतोय, म्हणजे वाशिष्ठी डेअरी माध्यमातून असू दे किंवा चिपळूण नागरीच्या माध्यमातून असू दे, यादव साहेब आपल्या महिलांसाठी युवकांसाठी नक्की चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. तुमचे आशीर्वाद त्यांचं, तुमचं हातबळ त्यांच्या पाठीशी कायम राहू दे. आणि त्याच पद्धतीने नक्कीच आपण आपल्या ज्या वाड्या आहेत किंवा ज्या वस्ती आहेत त्याच्यावर सुद्धा लक्ष देऊन पुढे आपण नक्कीच काम करू. सगळ्या वरिष्ठ भगिनी किंवा युवतींना मला सांगायचं की तुम्ही कुठचीही अडचण असेल तर कधीही मला साथ द्या, कधी हाक मारा, मी कायम तुमच्या पाठीशी आहे. नक्कीच तुम्हाला या गोष्टीचा फायदा होणारच आहे. हे बघा, तुम्ही जिद्द आणि कष्ट करण्याची तयारी ठेवा. दीप्ती सावंत देसाई मॅडम सांगतील की यादव साहेबांना त्यांनी अगदी लहानपणापासून बघितलं. इथे बऱ्याचशा महिला असतील की त्यांनी यादव साहेबांच्या जन्मापासून त्यांना बघितलेलं असेल. अगदी शून्यातनं विश्व निर्माण करणे कशाला म्हणतात ते आम्ही दोघांनीही ह्या माळेवाडीतल्या म्हणजे माळेवाडीतल्या सगळ्यांना विचारलं की ही माणसं कशी आहेत, तर ते पूर्ण अगदी जन्मापासून ते आत्तापर्यंत सगळं कथन करतील. अगदी खडतर आणि अगदी प्रामाणिकपणे जर आपण एखादं स्वप्न बघितलं आणि एखादी गोष्ट करण्याची जिद्द मनातून ठरवली तर ते काय होतं, त्याचं उदाहरण वाशिष्ठी आहे. वाशिष्ठी हे स्वप्न आमचं होतं, साहेबांनी ते आम्हाला दाखवलं आणि आम्ही आम्ही ते पूर्ण केलं आणि आमचे हात पूर्ण करण्यासाठी लागले. शंभर टक्के वाशिष्ठी डेअरी ही पुढच्या कालखंडात एक दीपस्तंभ म्हणून आपल्या कोकणात उभी राहणार आहे आणि त्याचे सगळे उदाहरण तुम्ही समोर असणारा, समोर साक्षी असणार आहात. एवढंच बोलते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.